इकडं बघा, आमची मम्मी पूर्ण मन लावून लसूण लावायली. कलर काळा होऊ नये म्हणून घरून सनस्क्रीन लावून आली.
राणी इकडे, राणी बस खाली, खाली बस, खाली बस, बस खाली, बस खाली, खाली बस.
हाय हॅलो नमस्कार, मी स्वाती, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. काय आज आम्ही शेताकडे आलेलो चक्कर करायला. केळीला बघा किती केळी लागल्यात, भरपूर साऱ्या केळी लागलेल्या आहेत. आणखीन या छोट्या आहेत. आम्ही हे तीन चार झाडं आणलेले होते, तर आम्ही दोन वर्ष झाले याची केळी खातोय. आणि बघा ह्या केळी मस्त लागलेल्या आहेत. ह्यानं खाली पडायला म्हणून याला टेकन दिलेले आहे. आणि हे केळीचं झाड ओझ्यानं खूप असं खाली झालेलं आहे. तर केळी खूप मोठी मोठी होते या केळीची आणि खायला पण खूप गोड आहे. आणि या बिना कार्पेटची आपल्या घरच्या घरी. तर हे पहा इथे ही केळी खूप मोठ्या मोठ्या झाल्यात. अजून या तोडायला नाहीत आलेल्या, आणखीन थोड्याशा मोठ्या होतात आणि नंतर तोडायच्या. हे केळीचा घड, तर असे किती घड आलेले आहेत. हा एक आहे, हा एक आहे बघा, हा इथे दिसतोय का, हा इथे दुसरा, तिथे पाठीमागे तिसरा आणि अजून एक आहे. हा खूप छोटा आहे, हा आत्ता जस्ट लागलेला आहे, ज्याचं फुल आत्ता तोडून टाकले. हे एक असे चार घड आलेले आहेत. आणि नवीन अशा केळी ज्या आहेत त्या पुढच्या वेळेस त्याला केळी येतील. असे भरपूर सारे केळी आलेत आणि छोटे छोटे रोपं पण खूप आहेत. हे मोठं झाड केळी काढून घेतल्यानंतर हे तोडून टाकायचं. मग जे हे छोटे रोपं आहेत ते मोठे होतात. हे पहा इथे एक झाले, आता ह्याला नवीन दुसरी केळी लागणार. इथे नारळाचं झाड आहे आणि हे अंजीर, तर याचे रोज दोन तीन दोन तीन दोन तीन असे अंजीर येतात खायला. हे पहा भरपूर सारे, ज्याला अंजीर दिसेल ते खाऊन जातं. बाहेरचं कोणी आलं तरी बी त्यांना अंजीर दिसले की ते तोडतात आणि घेऊन जातात, कोणी काही मिळत नाही त्यांना, कारण की याला अंजीर भरपूर लागतात आणि बारा महिने अंजीर असल्यासारखे असतात त्याला. हे पहा आता हा घड काढून घेतला की ह्या हे झाड तोडलं जातं, कारण की परत त्याला केळी येत नाही. आणि इकडे बघा हे दोन अजून छोटे छोटे झाड आलेत, त्याला केळी लागते. इथे एक नारळ लावले. इथे आहे चिक्कू. चिक्कूचं खूप मोठं होतं, पण ते झाड कसं सगळं खाली असं पसरलं गेलं होतं, तर खालचे खालचे फाटे तोडून टाकलेत आणि फक्त वरती जाण्यासाठी असे दोनच ठेवलेले आहेत. हे पहा हे एक ठेवलेलं आहे आणि हे एक, असे दोनच ठेवलेत आणि खालचे खालचे जे आहेत ते तोडून टाकलेत. पूर्ण असा खाली पसरलेला होता. आणि इकडे ऊसाचं रोप तयार केलेलं, तर हे छोटं छोटं आलेले आता सध्या. हे चिक्कू पण बघायला चिक्कू लागलेले आहेत.
मस्त असे चिक्कू लागले. चिक्कू खूप गोड आहे खायला याचा. सगळ्या ह्याला चिक्कू बारीक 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 छान लागले.
या अगोदर मी व्हिडिओ अपलोड केलेला केळीचा, तर बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की तुमच्याकडे केळीची बाग आहे का? तर केळीची बाग म्हणता येणार नाही, केळीची बाग नाही आहे. आम्ही छोटेसे चार पाच रोपं लावलेले होते. तर दोन तीन वर्ष झालं आम्ही या केळीची केळी खातोय आणि प्रत्येक वेळेस नवीन रोपटं तयार होतं आणि त्याला केळी लागते. तर असे छोटेसे झाडं लावलेले होते आणि त्याचीच ही केळी आहे, बाग वगैरे काही नाही आहे.
हे सगळे चिक्कूच आहेत, छोटे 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 छोटे
गावाकड मजा असते हा.
सगळीकडे चिक्कूच लागलेत हे. इथे मोसंबीचं झाड होतं की रे, काय झालं इथलं मोसंबीचं झाड?
भुसकट आणि खाऊन टाकलं.
अरे मोसंबी खूप छान येत होत्या की रे त्याला, मोठ्या मोठ्या. काका हिरवं बघा
पपिता.
काय वेदांत काय? हा उतरा, झाली तोडायची या. वेदांत अरे उतर रे, चल रे, जायचंय आपल्याला. ते अजून पपया आहेत बघा, पण त्याला अजून काही पाड लागलेला नाही.
हा दिसतोय का?
हा दिसतंय, उतर, त्याला उतरायला लावा. भाग मिल्खा भाग.
इथे ऊस खात बसलोत आणि पलीकडून पाणी आलं, आम्ही पाहिलंच नाही तर दोघेही भिजलो. शेतात आलोत आणि रील्स नाही काढल्या असं होणारच नाही, तर छोट्या छोट्या काही रील्स पण काढून घेतल्या. गव्हाला पाणी द्यायला चालू होतं.
अहो ते भिजलंच नाही कळी ना, पण ती गव्हाची काकरीच भिजली नाही. नाही हो. उसाला बघा कसे फुलं आलेत. काय काय म्हणला? परत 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 एकदा म्हण की. ए हिरो,
नको का व्हिडिओ करू.
या आंब्याला तोर किती आलाय.
त्याला आलाय, त्याला पण आलाय. आणि हे सगळे जे आंबे आहेत इकडचे हे मलगोबा आहेत. खूप मोठा आंबा होतो. मी याचे व्हिडिओ पण अपलोड केलेले आहेत बघा. याला पण आलाय, याला पण आलाय, हे सगळ्यांना तोर आलाय. आणि हा गावरान आहे. हे इथे घर आणि हे पहा हे के केशर. केशरला पण भरपूर तोर आलाय. दोन आहेत केशरचे, केशरला पण तोर आलाय. आणि हा गावरान आहे तर याला प्रत्येक वर्षी आंबा येत नाही. एक वर्ष आला तर पुढच्या वर्षी नाही. तर गेल्या वर्षाला भरपूर सारे आंबे होते, या वर्षी नाही आले. इकडे गव्हाला पाणी द्यायला चालू आहे. हा सगळा गहू, पलीकडे तिकडे ऊस आणि तिकडे पण बघा तो आमचाच ऊस आहे. तिकडे पण तो आहे, तो ऊस आमचाच आहे. इथे वेदांत ऊस खातोय. असं नाही करू. तुझ्या मिमिक्रीला खूप हसले रे सगळेजण. मिमिक्री खूप छान केली म्हणले तू. <laughs> वेदांचा ऊस खायला चालू आहे.
माझा चप्पल पाण्यात आलाय. गावापासून मम्मी लसूण लावती, तिला काय होत नाही बघा, इथंच लावती. मी चाललोय आता तिच्याकडे व्हिडिओ करायला. बघा इकडे लावलेला आहे लसूण. कुठं लावलाय?
इकडं
इकडं. आंबा खूप मोठा आंबा येतो ह्याला. छोट झाड आहे पण खूप मोठा आंबा येतो.
दोन हातात बसत नाही.
कवापासून लावली तरी बघा किती मोठा आहे.
अरे हे उरकत नसते रे, वेळ लागत असतो ह्याला.
आणि
असं लावायचं असतं. हे आहे का, हे खाली घ्यायचं आणि हे असं असते, असं लावायचं. अंतर इतकं ठेव
दाखव कशी दिसायलीस.
आणि अशी मांडी घालूनच लावायचं.
मांडी घालूनच लावायचा.
तू शाळा बुडवून का घरीच हे सांग मला.
शाळा गॅदरिंग चालू आहे शाळेत.
मग तू का भाग घेतला नाहीस?
मी नाही घेतलं.
का?
आता मला ऊस खायचा आहे.
घे पप्पाकडून जा, पप्पा घेऊन.
चाललो मी, बाय.
आंब्याला मोहर पण लागलेला आहे आणि छोट्या छोट्या कैऱ्या पण लागलेल्या आहेत. तर हे पहा, वेदांतला एक छोटीशी कैरी मिळाली आणि तो खातोय, पण त्याला थोडीशी क कडू लागते, कारण की सुरुवाती छोटी कैरी ही कडूच लागत असते.
ते उगवत असते का?
इधर आंबा है, आंबा अभी मैंने एक कैरी खाई है, इस साल की पहली कैरी. और इधर भी आंबा है और इधर भी आंबे. हमारे इधर आंबे ही आंबे. आंबे के सीजन में बहुत मजा आता है हमको. गांव से निकलने में ऐसा कुछ तो होता है बाद में.